हा रत्नहार तुझ्यासाठी.
मला ह्यो रत्नहार नको. अहो, तुम्ही भेटला सा, जन्माचं सार्थक झालं माझ्या.
घे चोखोबा, हा जर रत्नहार तू घेतला नाहीस तर मला दुःख होईल.
तेव्हा
घे.
सोयरा, सोयरा, अगं उठ.
कारभारी, कारभारी, केवढा घाम फुटलाय.
अगं अगं रत्नहार.
रत्नहार कुठून आला? कोणी दिला?
अगं विठोबानं दिला. अगं तुझी शपथ सांगतो, देव मला घेऊन पंढरपूरला गेला. हा थेट मंदिरात. अगं.